आनंदा दत्तात्रय तांदळे या पुजाऱ्याच्या सांगण्यावरून आणि लावलेल्या कौलावरून अल्पवयीन नातवानेच आपल्या आजीचा डोक्यात बॅटने मारून खून केल्याची घटना बुधवारी घडली होती. त्याचा एका दिवसात उलगडा करण्यात दहिवडी पोलिसांना यश आलंय. अल्पवयीन नातवाने लावलेला कौल दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांच्या साथीदारांनी फेल ठरवला आहे. याबाबत अधिक माहिती अशी: राणंदगावच्या हद्दीत हेळकर पठारावर हिराबाई दाजी मोटे, राहणार मार्डी, वयवर्ष 75 यांचा डोक्यात वार करून अज्ञाताने खून केल्याची घटना घडली होती. पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड यांनी पोलिसांना कळवल्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपले तात्काळ एक पथक तयार करून शोध मोहीम सुरू केली होती. मयत हिराबाई यांची मुलगी संगीता कोळेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून तांत्रिक बाबींचा वापर करून मयत हिराबाई यांचा अल्पवयीन नातू याला कोल्हापूरच्या पेठवडगाव परिसरातून ताब्यात घेतलं. यानंतर पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने पोलिसांना आपण आजीच्या डोक्यात बॅटने वार करून खून केल्याची कबुली दिली होती. त्याने दिलेल्या कबुलीप्रमाणे बहीण आणि स्वतःला आजी देत असलेल्या त्रासाला तो कंटाळून गेला होता. आजी अल्पवयीन नातवाला आणि त्याच्या बहिणीला वेळेवर जेवायला देत नसल्यानं त्याने आजीचा काटा काढायचा निर्णय घेतला. यासाठी येडेनिपाणी येथील पुजारी आनंदा दत्तात्रय तांदळे यांची मदत घेतली. त्याला सांगून त्याने देवाला कौल लावला. पोलीस तुला धरणार नाहीत, पण तू एकट्यानेच आजीला मारलं पाहिजे, असा विश्वास पुजाऱ्याने अल्पवयीन नातवास दिला. नातवाने आजीला मारल्यानंतर तो पळून गेला. मात्र दहिवडी पोलिसांच्या चाणाक्ष नजरेतून हा गुन्हा अजिबात सुटला नाही. पोलिसांनी योग्य तपास करून पुजाऱ्याच्या उजव्या हाताचा कौल खोटा ठरवून पुजाऱ्यासह अल्पवयीन नातवाला ताब्यात घेतला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे, पारितोष तातीर, नंदकुमार खाडे, मोहन हांगे, श्रीनिवास सानप, तानाजी काळेल, मनोज जाधव, गणेश कापरे, हसन तडवी, अमृत करपे, नितीन धुमाळ, नितीन लोखंडे, संतोष विरकर, महेश सोनवलकर, निलेश कुदळे, सुहास गाडे, गणेश खाडे, अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे, मार्डी गावचे पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड, रानंदच्या पोलीस पाटील रेश्मा सावंत आणि खुटबावचे धनाजी चोपडे यांचा समावेश होता.